अमरावती महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा कार्यकाळ दिनांक आठ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता संपलेला आहे. त्या अनुषंगाने विदर्भ न्यूजने अमरावतीचे प्रथम नागरिक व महापौर चेतन गावंडे यांची भेट घेतली आणि त्यांनी केलेल्या कार्याबद्दल विचारणा केली. त्यावेळी त्यांनी सांगितले.
दोन हजार सतरामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या महानगरपालिकेमध्ये आलो आणि त्या दिवसपासून ते आजपर्यंत विविध उपक्रमच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. गेले अनेक वर्ष जे प्रकल्प थांबले होते त्या प्रकल्प सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यामध्ये सुकळी डेपोवरचा जो वर्षानुवर्ष कचऱ्याचा जो समस्या होती ती निराकरण करण्याच्या संदर्भामध्ये बायोमायनिंगचा प्रकल्प आम्ही सुरू केला, घनकचरा व्यवस्थापनाचा केला. त्यानंतर या अमरावती शहरामध्ये आजपर्यंत मालमत्ता कर हा ऑनलाईन पद्धतीने भरण्याची कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती. त्याचसोबत इथे महाराष्ट्र बँकेच्या माध्यमातून आम्ही वीस प्रमाणपत्र देण्यासंदर्भातला ॲग्रीमेंट आता झालेला आहे. या स्वच्छता संदर्भामध्ये अनेक त्रुटी आम्हाला जाणवल्या आणि या त्रुटी दूर करण्यासंदर्भामध्ये आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये तक्रार निवारण केंद्र सुरू केलेलं होतं. ज्या प्रभाग ज्या झोनमध्ये केवळ एक फॉगिंग मशीन होती, आम्ही आल्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये पाच fogging machine, spray, grass cutter आणि इतर सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यावर आमचा भर राहिलेला आहे. अनेक मुद्दे सांगण्यासारखे आहेत, परंतु आजच्या या घडीला पारदर्शक कारभार देण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केलेला आहे आणि या भरोशावर येणाऱ्या निवडणुकीमध्ये अमरावतीची जनता आम्हाला पुन्हा एक वेळा या महानगरपालिकेमध्ये सत्ता देईल.